नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. आज तुमच्यासमोर एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहे मी. म्हणजे रोज मीच बोलतो आपल्याशी, आणखीन वेगवेगळ्या विषयांवर बोलत असतो. वेगवेगळी माहिती माझ्यापर्यंत जी तुम्हाला देता येते ती मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळे जे काय माझ्या नॉलेजप्रमाणे जे बोलायचं असतं ते मी बोलतो. पण आज आपल्याकडे एक अत्यंत वेगळं व्यक्तिमत्व आलेलं आहे आणि ह्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे श्री सुमित टेंबे. श्री सुमित टेंबेंचा एक अल्पपरिचय करून देतो, नंतर ते स्वतः सांगतील काय ते करतात स्वतः, आणि त्याच्यानंतर आपल्याला त्यांच्याशी आपल्याला काही प्रश्नोत्तरं वगैरे करता येईल. आणि तुम्हाला कोणालाही सुमित टेंबेंच्या याच्याबद्दलची माहिती अधिक पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपण त्यांचा सगळा कॉन्टॅक्ट नंबर, फोन नंबर, त्यांचं ऑफिस हे सगळं आपण तुम्हाला देणार आहोत. त्यामुळे तुम्ही डायरेक्ट सुमित टेंबेंशी सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. सुमित टेंबे हे बडोद्याला असतात. हे स्वतः BE झालेले आहेत, त्याच्यानंतर त्यांनी MBA केलेलं आहे. आणखीन त्यांचं एक वैशिष्ट्य असं की त्यांना आयुष्यात जी त्यांनी पहिली नोकरी केली तीच एका युनिव्हर्सिटीचा CEO म्हणून त्यांनी ती नोकरी केली. म्हणजे युनिव्हर्सिटीचा यूथ विंगचा CEO म्हणून त्यांनी नोकरी केली आणि त्यापासून ते पुढे गेले. परदेशी जाऊन आलेले आहेत. परदेशी एका युनिव्हर्सिटीचे इंडिया हेड होते ते. आणखीन म्हणजे त्या बाबतीत सुमित आणखीन त्यांच्याबद्दल सांगतीलच. याच्या व्यतिरिक्त सुमित टेंबेंनी स्वतःचं एक व्यवसाय सुरू केलेला आहे. ते हिंदुस्थान आपल्या भारतातनं मुलांना परदेशी शिक्षणाला पाठवतात. आणखीन अगदी ज्यांची परिस्थितीसुद्धा नसेल पैसे खर्च करण्याची, तर त्यांना वेगळ्या मार्गाने कसे पैसे उभे करता येतात, म्हणजे वेगळे त्या संदर्भातलं जी काही आहे त्याच्यातले ते म्हणजे अगदी निष्णात आहेत ते. तर म्हणून मी आज सुमित टेंबेंना विनंती केली की आपण माझ्याकडे यावं, आणखीन ह्या संदर्भामध्ये काही प्रश्न उत्तरं आपण त्यांना करूयात. काय आता सुमित टेंबे त्यांच्याबद्दल स्वतः सांगतील. सुमित.
सगळ्यांना माझा नमस्कार. जसं भगवानजींनी सांगितलं, मी इंटरनॅशनल एज्युकेशन सेक्टरमध्ये आहे. इंटरनॅशनल एज्युकेशन सेक्टर ह्याच्याविषयी तुम्हाला सांगू तर जे मोठमोठे देश आहेत, जे डेव्हलप्ड कंट्रीज आपण ज्यांना म्हणतो, त्या सगळ्यांचं GDP international स्टुडंट्सवर डिपेंड आहे. जसं इंडियाचं GDP आपण म्हणतो कन्स्ट्रक्शन, ॲग्रिकल्चर या सेक्टर्सवर डिपेंड आहे. तसं हे मोठे मोठे कंट्रीज आहे, USA, Canada, UK, even Germany, Australia, international students त्यांचं एक GDPमध्ये खूप मोठं कॉन्ट्रीब्युटर आहे. आता इंडिया अमेरिकाचं जास्त डिस्कशन चाललं आहे, तर फक्त अमेरिकाचंच म्हटलं तर 25 बिलियनचं कॉन्ट्रीब्युशन होतं इंटरनॅशनल स्टुडंट्सच्या थ्रू. आता हा विषय आपण का आज डिस्कशनमध्ये आणला, तर भारत आणि चायना हे दोन सगळ्यात पॉप्युलस कंट्रीज आहे जगातले, हे आपल्याला माहीत आहे.
इवन आता इंडियाने चायनालाही मागे हे केलं आहे. इंडियामध्ये अजून युनिफॉर्म सिव्हिल कोड आला नाही आहे. पॉप्युलेशन आपली वाढती आपल्याला माहीत आहे. पण जे डेव्हलप्ड कंट्रीज आहेत, युरोपियन कंट्रीज म्हणा किंवा जे वेस्टर्न कंट्रीज म्हणा, इवन ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आपण घेतलं, ह्यांच्या इकडे युथ पॉप्युलेशन खूप कमी आहे. इंडियाचं युथ पॉप्युलेशन आपण म्हणतो 65% आहे, या लोकांचं युथ पॉप्युलेशन खूप कमी आहे. तर इकडे युनिव्हर्सिटीज जे आहेत ते मोठमोठी युनिव्हर्सिटीज आहेत. तर इकडे इंडियन स्टुडंट्स कसे तिकडे आरामात जाऊ शकतील आणि त्यांनी का जावं, तिकडे जायला पाहिजे? एक तर आहे की इकडेच कोणाला चांगली अपॉर्च्युनिटी मिळाली, IITमध्ये ॲडमिशन मिळालं, IIMमध्ये ॲडमिशन मिळालं, NITमध्ये ॲडमिशन मिळालं, टॉप बी स्कूल्समध्ये ॲडमिशन मिळालं तर फारच चांगलं. पण आपल्या इकडे जसं आपल्याला माहीत आहे की सरकारची लिमिटेशन्स आहे, इवन प्रायव्हेट सेक्टरचे लिमिटेशन्स आहे आणि युथ पॉप्युलेशन 65% आहे. तर सगळ्यांना काय लाख रुपये, 2 लाख रुपये, 3 लाख रुपये पर महिना म्हणतोय असं जॉब मिळणं पॉसिबल नाही आहे. तर माझी कंपनी काय करते, ज्याचं नाव my story abroad private limited. तर माय स्टोरी अब्रॉडचं नाव असं आम्ही दिलं की दर जो स्टुडंट आहे त्याला, जो भारतीय स्टुडंट आहे त्याला आपण आपल्या भाऊ किंवा बहिणीचं प्रोसेस केलं असतं बाहेर जाण्यासाठी तर किती इंटरेस्ट घेऊन केलं असतं की तो सक्सेसफुलच व्हायला पाहिजे. त्याच पॅशननी आम्ही दर आमच्या क्लायंटचं जे प्रोसेसिंग आहे ते करतो. ह्याच्यामध्ये जसं भगवानजींनी सांगितलं की आता एवढं सोपं झालं आहे की इन्व्हेस्टमेंटमध्ये सगळ्यात बेस्ट इन्व्हेस्टमेंट कोणतं असेल तर हे स्टडी अब्रॉडमध्ये, एज्युकेशनमध्ये इन्व्हेस्ट करणं. If you do it correctly तर तुमचे 5 लाखचे 50 लाख होतात. म्हणजे ते इनिशियल जे पण तुम्ही स्टडीमध्ये तुम्ही खर्च कराल, after 4 years you will be at a stage की 10 टाइम्स तुमचं रिटर्न तुम्हाला मिळतं. So I will just give you a very brief example. एक एक्झाम्पल देतो ज्याच्याने तुम्हाला जरा आयडिया येईल. जर का कोणी ग्रोसरी स्टोअरवाल्याचा मुलगा आहे, ज्याचा ग्रोसरी स्टोअर चालतं, किंवा पेरेंट्सचं इन्कम काहीच नाही आहे, आई टेलरिंग करते आणि बाबा पोस्ट ऑफिसमध्ये आहे, म्हणजे आपल्याला माहीत आहे की त्यांचं इन्कम किती असू शकेल. मुलाने कोणतंही ग्रॅज्युएशन केलं आहे, त्याला मास्टर्ससाठी बाहेर जायचं आहे, तर भारत सरकारच्या आता ऑलमोस्ट 10 ते 12 बँक्स अशा आहेत जे विदाऊट कोलॅटरल, काही पण मॉर्गेज न ठेवता, काही पण गिरवी न ठेवता, विदाऊट एनी सिक्युरिटी 40 लाखपर्यंत लोन देतात. आता हे का लोन देतात? कारण की त्यांना माहीत आहे की हा मुलगा किंवा ही मुलगी जर का ह्या देशाला गेली, या कोर्समध्ये गेलं तर त्याचं सॅलरी आफ्टर 2 इयर्स, म्हणजे मास्टर्स केल्यानंतर मिनिमम एवढं असणार आहे की एका वर्षामध्येच पूर्ण लोन फेडून टाकेल आणि बाकी जे तो अर्न करत राहील. Suppose like starting salary is like 35 lakhs Indian रुपीजमध्ये, 35 lakhs त्याचं स्टार्टिंग सॅलरी ॲन्युअल असतं. लोन घेतलं आहे त्यांनी 30 किंवा 40 लाख जे पण घेतलं आहे, त्याला चुकवायचं आहे 12 वर्षामध्ये, 15 वर्षामध्ये, पण एका वर्षामध्येच त्याचं इन्कम एवढा होतं की तो त्याला बंद करून टाकतो. तर हे सगळं प्रोसेस कसं होतं, कोणत्या देशामध्ये कोणी जायला पाहिजे, हेल्थ सेक्टरमध्ये कोणी जायला पाहिजे, इंजिनिअरिंगमध्ये कोणी जायला पाहिजे, मेडिकलमध्ये वेगळे वेगळे जे अलाइड ट्रेड्स आहेत त्याच्यामध्ये कोणी जायला पाहिजे, हे सगळं गायडन्स माझी संस्था करून देते. पूर्ण इंडियामधून आम्ही ऑलमोस्ट जे पण मेजर स्टेट्स तुम्ही जिकडून मुलं बाहेर जाण्याची ज्यांची इच्छा, ॲस्पिरेशन्स आहे, जसं तेलंगणा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, केरला, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, हरियाणा जे मेन स्टेट्स आहेत, दिल्ली, हे सगळीकडून आम्ही स्टुडंट्सना गाईड करतो. आणि आणखीन ह्याचा विस्तार करायला आमचा आता प्रयत्न आहे की नॉर्थ ईस्टर्न स्टेट्स आणि UP आणि हे सगळे स्टेट्समध्ये पण, वेस्ट बेंगॉल इकडे पण आम्ही हे पोचवण्याची प्रयत्न करतो आहे. भगवानजी, तुमचे काही प्रश्न असतील तर.
सुमित, तुम्ही सांगितलं आत्ता की जे काही सांगितलं की वेगळ्या वेगळ्या देशांमध्ये वेगळ्या वेगळ्या अभ्यासासाठी जाता येतं वगैरे, तर आणखीन तो गरीब लोकांना सुद्धा तुम्ही याच्यामधनं हे करू शकतात. म्हणजे जसं 40 लाखाचं तुम्ही विदाऊट कोलॅटरल हे करतात, पण हे लोन मिळवून देण्यासाठी तुम्ही काही मदत करतात का?
नाही, तर आमची पूर्ण टीम आहे ज्याच्यानी आणि 12 बँक्सबरोबर आमचं टायअप आहे.
अच्छा, तुमचं टायअपच आहे.
तर हां, आमचं त्यांच्याबरोबर आहे. पूर्ण इंडियामधून कोणत्याही मुलाला आम्ही या 12 बँकेमधून लोन करून देऊ शकतो.
हं,
आमची 3 चार्टर्ड अकाउंटंट्स आहे आमच्याकडे, जे जे पण डॉक्युमेंटेशन एक करायचं असतं, दर बँकेचं एक रिक्वायरमेंट असतं, त्या सगळ्यामध्ये त्यांना प्रोसेस करतात.
हं, हं.
आणि पॅरेंट्स काय आहे, आपल्या देशामध्ये 20 लाख, 30 लाख एक खूप मोठी रक्कम होती.
बरोबर.
ज्या माणसाचं ॲन्युअल इन्कमच 2 लाख आहे त्याच्यासाठी रक्कम मोठी होती आणि तो घाबरतो की एवढं डेअरिंग नको करायला, त्याच्याऐवजी मुलाला इकडे 7-8 हजारची नोकरी मिळाली तर करू दे.
हं. बरोबर.
तर माझं इच्छा अशी आहे की आपल्या चॅनलच्या थ्रू हे फिअर आपण घालवायला पाहिजे. हे जे लोक घाबरतात हे थोडं त्यांना डेअरिंग करण्यासाठी प्रोत्साहन द्यायला पाहिजे.
हं, हं.
गुजरात, पंजाब, हरियाणा, आंध्र प्रदेश या क्षेत्रामध्ये लोक डेअरिंग करायला लागले म्हणून आपण बघतो की आज United States of Andhra Pradesh म्हणायला म्हणतात कोणतरी अमेरिकाला, आवडे तिकडे आंध्रा इट आहे किंवा असं.
<laughs> नाही, मला तुम्ही एक सांगा की जसं तुम्ही आत्ता म्हणलात की ज्याच्या आईवडिलांचं उत्पन्नच 2 लाख रुपये असेल त्या मुलाला सुद्धा तुम्ही 40 लाखाचं कर्ज मिळवून देऊ शकतात आणि त्याला कुठल्याही प्रकारचं कोलॅटरल लागत नाही, नंबर एक.
हां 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 हो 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 हां
आणि याच्यासाठी तुमच्याकडे तुमची जी टीम आहे, त्याच्यामध्ये CA आहेत, सगळे काही आहेत, जे कोण आहेत ते.
हो.
तर ह्या सगळ्या लोकांना म्हणजे यांच्याकडनं ती सगळी कागदपत्र किंवा जे सगळं काय बनवायचं त्याचे काही असे काही फी आहे, म्हणजे त्याचे काही आधी पैसे मोजावे लागतात का आपल्याला?
नाही, त्याचंही अगदी नॉमिनल फी स्ट्रक्चर असतं. कंट्री टू कंट्री 10,000 ते 50,000 आम्ही वेगळे वेगळं फी घेतो, जे ज्याप्रमाणे बॅकग्राऊंड असेल.
हं,
बरेच वेळा त्याची परिस्थिती नसेल तर विजा लागल्यावर आम्ही फी घेतो किंवा जे बँकचं लोन आहे त्याच्यामधून आम्ही फी घेतो.
हं,
तर ते अमाऊंट काही जास्ती नाही आहे.
हं.
आणि हे मी एकटा करतोय असं नाही, भारत सरकारने विचार करून बँकेंनाच सांगितलं. आणि हे 12 बँक का लोन देत असतील एज्युकेशनमध्ये?
बरोबर.
कारण की तिकडे NPAचं पर्सेंटेज सगळ्यात लो आहे.
हं.
तुम्ही कोणचा होम लोन बघा, प्रोजेक्ट लोन बघा, कोणतंही फायनान्स बघा, कितीही सेफ फायनान्स केलं तरी त्याच्यामध्ये काही ना काहीतरी नॉन परफॉर्मिंग ॲसेट डिफॉल्टर्स होतातच.
बरोबर.
पण एज्युकेशन लोन एक असं हे आहे, ट्राईड अँड टेस्टेड, की बँक स्वतः पूर्ण रिसर्च करून ज्याचं काही उत्पन्न नाही आहे पॅरेंटचं, त्यांना समोरून सांगतं की तुमचा मुलगा त्याच्या बॅकग्राऊंडवर आणि ज्या देशामध्ये तो जाणार आहे त्या ह्याच्यावर आम्ही त्याला एवढं लोन देऊ शकतो.
बरं.
का म्हणजे बँक is assured की इकडे तो गेला.
हां.
परदेशी जाण्याचा एक फायदा काय आहे की काही काही गोष्टी खूप प्रिडिक्टेबल आहे.
बरोबर.
आता इंडियामध्ये कोणी विचारलं की बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग केलं तर सॅलरी किती असणार, तर कोणी हे गेस नाही करू शकणार. कोणी म्हणेल 15, कोणी म्हणेल 50, कोणी लाख म्हणेल, आणि that is आपण ते अगदी ॲक्युरेटली नाही, वेगवेगळं.
बरोबर, बरोबर. हां. वेगवेगळ्या याच्यावर.
पण बाहेर गेलं तर तुम्ही सांगू शकता की जर्मनीमध्ये ह्यांनी मास्टर्स इन IT केलं तर किती पगार असू शकेल, की अमेरिकामध्ये कॅलिफोर्नियामध्ये किती पगार असू शकेल, की ऑस्ट्रेलियामध्ये सिडनीमध्ये किती असू शकेल.
हं, हं, हं,
तर बँककडे हे जसं आपलं म्युच्युअल फंडचं डेटा असतं 20 वर्षाचं, तसं बँकनी हे सगळं रिसर्च करून त्यांनी हे केलं आहे की इकडे या युनिव्हर्सिटीमध्ये या देशामध्ये या कोर्सला जर का मुलाला ॲडमिशन मिळाली तर तो 3 वर्षामध्ये माझं लोन फेडणारच फेडणार.
हं, हं. बरं. मला एक सांगा, की हे लोन जेव्हा मिळतं, तेव्हा लोन म्हणजे त्याचं शिक्षण होईपर्यंत त्या लोनचे हप्ते भरायचे असतात का व्याज भरायचं असतं का त्याला काही मोरॅटोरियम पिरियड वगैरे काही असतो?
हा खूपच चांगला प्रश्न तुम्ही केला. तर मास्टर्समध्ये जे मुलं जातात त्याच्यामध्ये, म्हणजे ज्यांनी बॅचलर केलं आहे आणि तो मास्टर्सला शिकायला चाललाय, त्याच्यामध्ये बँक 3 वर्षानंतर त्याचे हप्ते सुरू होतात.
हं, हं. बरं.
म्हणजे 2 वर्ष तो शिकणार, काही काही देशांमध्ये तो 1 वर्ष शिकणार, मास्टर्स 1 वर्षाचं जिकडे असतं.
हां. हं.
म्हणजे मास्टर्स डिग्री झाल्यावर आणखीन 1 वर्ष, 6 महिने ते 1 वर्ष ते लोक मॉनिटोरियम देतात. त्याच्यानंतर त्यांनी EMI भरायचं सुरू करायचं.
पण आता हे जे काही पैसे मिळतात, तुम्ही सांगतात त्याप्रमाणे, तर ते फक्त फीसाठी पैसे मिळतात का तिकडे हॉस्टेल आणि जेवणाच्या खर्चासाठी वगैरे पण काही? कारण कसं आहे, तिथे राहणंसुद्धा तेवढं काय स्वस्त नाही आहे. तर म्हणून तिथे त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला काही आपल्याला बँका मदत करतात का?
हो. असं बँकेचं कसं असतं की बँकनी आम्ही काय करतो, आधी मुलाचा आम्ही प्रोफाईल बघितलं की हा BCom आहे, BBA आहे, BSc आहे, हेल्थवाला काही आहे की इंजिनियर आहे. त्याला आम्ही एक देश फायनलाइज केलं, 2-3 कंट्रीज फायनलाइज केले, 2-3 असे युनिव्हर्सिटी फायनलाइज केले. मग आम्ही बँकेकडे जातो. बँकेने आम्हाला त्याचं प्रोफाईल बघून बँकेने सांगितलं ह्याला आम्ही 30 लाखच देऊ शकतो. तर मग आम्ही रिव्हर्स कॅल्क्युलेशन करतो. त्याच्यामध्ये जे आमचं एक्सपर्टाईज आहे, जे आम्ही टॅगलाईन म्हणतो क्रिएटिंग सक्सेस स्टोरीज, तर जे पण आमच्याकडे येतील त्यांचं सक्सेस स्टोरी, सक्सेस केव्हा होईल, तिकडे जाऊन लोन फेडल्यानंतर त्याच्याकडे 30-40 लाख एक्स्ट्रा उरले प्रॉफिटमध्ये तर तो सक्सेस झाला.
हं. बरोबर. बरोबर.
तर ह्याच्यामध्ये आम्ही काय करतो की बँकेने 30 लाख आम्हाला सांगितलं तर 10 लाख त्याच्यामध्ये लिव्हिंग कॉस्ट आणि 20 लाखमध्ये ट्युशन फी, हे जिकडे सेट होऊ शकेल ती आम्ही त्याला युनिव्हर्सिटी आणि देशाचा ऑप्शन देतो.
हं. हं. बरं. साधारणतः किती देशांशी तुमचं नाही आणि कुठल्या प्रकार, म्हणजे युरोपियन आणि वेस्टर्न कंट्रीजच आहेत का काही ईस्टर्न कंट्री किंवा सदर्न कंट्रीज, ऑस्ट्रेलिया किंवा न्यूझीलंडसारखे पण काही देश आहेत याच्यामध्ये?
तर आता आम्ही 22 देशांमध्ये स्टुडंट विजा प्रोसेस करू शकतो.
हां.
त्याच्यामध्ये जेवढेही इंडियन स्टुडंट मेजर कंट्रीजमध्ये जातात आणि मेजर ते डेव्हलप कंट्री, कसं असतं की डेव्हलपिंग कंट्री, आता जे भारत डेव्हलपिंग कंट्रीमध्ये आहे त्याचा मुलगा डेव्हलप्ड कंट्रीमध्ये जातो.
हं.
जो अंडर डेव्हलप्ड आहे, जसं की आफ्रिकन कंट्रीजच्या मुलं, नेपाळचा मुलगा इकडे येतो भारतामध्ये कधी कधी. तर युरोपचे जे कंट्री आहे, Ireland, Germany, Italy, France, United Kingdom आता ते एक्झिट झालं इकडून,
हं.
South Korea, Japan, New Zealand, Australia, USA, Canada, हे सगळ्या देशामध्ये आम्ही प्रोसेस करतो. सिंगापूर, दुबई पण आता अपकमिंग ह्याच्यामध्ये आहे, तिकडचंही आम्ही प्रोसेस करतो.
पण मला तुम्ही एक सांगा सुमितराव, की ह्या याच्यामध्ये जेव्हा ही लोकं तिकडे जातात काय, तर विजाला साधारणतः काय खर्च येतो? म्हणजे त्याला काही स्केल आहे का की म्हणजे अमेरिकेचा विजा इतका आहे, याचा विजा इतका आहे, असं काही त्याचं वेगळ्या वेगळ्या, आणि स्टुडंट्सना काही कन्सेशन आहे का? आणि ह्या विजाच्या ज्या फीज आहेत ह्या लोनमध्ये कव्हर होतात का?
ते सगळं लोनमध्ये सगळं कवर्ड आहे.
हां.
तर म्हणजे आई बाबांनी त्याच्या किंवा जेही स्पॉन्सर आम्ही म्हणतो, स्पॉन्सर म्हणजे जे
म्हणजे त्याचे पालक असतील इथे ते.
हां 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 जे पण कधी कधी आई बाबा असतात, आई किंवा वडील नसले तर ग्रँड पेरेंट्स असतात, मामा काका जे पण असतील.
हं. हं.
तर हे जे बँककडून लोन करतो त्याच्यामध्ये सगळं कवर्ड असतं. त्याचं एअर तिकीट, त्याचं तिकडे लिव्हिंग कॉस्ट, त्याचं जे विजा फी आहे, त्याचं ट्युशन फी आहे, हे सगळं त्याच्यामध्ये कवर असतं.
ओके. पण मग हे जे राहण्याचा खर्च वगैरे जो असतो तो दर महिन्याला बँक त्याला देते का ॲडव्हान्समध्ये सगळे पैसे देऊन टाकतात ते त्यांना?
तर ते डिपेंड करतं बँक टू बँक, पण बँक आयडियली त्याला एक वर्षाचं लिव्हिंग कॉस्ट आणि एक वर्षाचं ट्युशन फी किंवा एक वर्षाचं लिव्हिंग कॉस्ट आणि एक सेमिस्टरचं ट्युशन फी एवढं ते आधी देते.
हं. ओके.
आणि जनरली आम्ही त्यांना म्हणतो, जसं जसं लागेल तसं तसं काढा.
हं.
नाही तर कधी कधी बँकेमध्ये आले तर असेही आमच्याकडे केसेस आलेत की कोणी पूर्ण डिस्बर्समेंट घेतलं आणि आधी चाललेलं होम लोन किंवा पर्सनल लोन त्याच्यानी बंद करून टाकलं, तर बँक त्याच्यामध्ये आणखी <laughs> परेशान होत.
<laughs> प्रॉब्लेममध्ये येते. मला दुसरं एक सांगा तुम्ही तिथे, की ह्या सगळ्या देशांमध्ये पण म्हणजे तुम्ही सगळ्या सेक्टर्समध्ये म्हणजे मेडिकल, इंजिनिअरिंग, इतर सगळ्या म्हणजे या सगळ्या सेक्टर्स, एज्युकेशन सेक्टर्सला तुम्ही मुलांना तिथे पाठवतात शिकायला?
हो. सगळ्या सेक्टरमध्ये आम्ही कॅटर करतो.
ओके.
आणि अगदी स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग कंपनी असलेले मुलं पण आहेत, जे टॉपर्स आहे काही काही टॉप युनिव्हर्सिटीमधले, त्यांनाही आम्ही पाठवलं आहे.
हं.
आणि अगदी जे ॲव्हरेज किंवा बिलो ॲव्हरेज, कारण की एक मुख्य गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे बाहेर जाण्यासाठी काही एंट्रन्स असं कट ऑफवाला नाही आहे. एक इंग्लिशची परीक्षा द्यावी लागते, त्याला IELTS, PTE किंवा टोफेल आपण म्हणतो.
हं. हं. हं.
पण जे अकॅडमिक रिक्वायरमेंट आहे त्याचा फक्त 50% पण त्याला मार्क असतील तरी तो बाहेर जाण्यासाठी एलिजिबल आहे.
हं. हं.
कारण की तिकडे युवा लोक आहे नाही, युनिव्हर्सिटी मोठी मोठी आहे, प्रोफेसरची सॅलरी एवढी मोठी मोठी आहे, तर स्टुडंटच नाही आला तर ते कोणाला शिकवणार?
पण मग हे IELTS किंवा टॉफेल हे देणं कंपल्सरी आहे?
मेजॉरिटी कंट्रीजमध्ये हे कंपल्सरी आहे. काही काही देश आहेत असे जिकडे विदाऊट IELTS पण होतं.
Okay.
Medium of instruction English पाहिजे, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्ही बॅचलर्स केलं ते इंग्लिश मीडियममध्ये असलं पाहिजे. तर काही काही देश डायरेक्ट असेही ॲक्सेप्ट करतात.
आत्ता तुम्ही जे काही सगळ्या देशांची नावं सांगितली, त्याच्यामध्ये तुम्ही जर्मनीचं नाव घेतलं, युरोपियन काही कंट्रीजची नावं घेतली, त्याच्यानंतर जपानचं नाव घेतलं, साऊथ कोरियाचं नाव घेतलं. तर ह्या देशांमध्ये इंग्लिश विशेष बोललं जात नाही आणि माझ्या माहितीप्रमाणे तिकडचं शिक्षणसुद्धा त्या त्या भाषेमध्ये आहे असं माझं हे आहे. तर मग ह्या भाषासुद्धा त्यांना तिथे जायच्या आधी येणं अवगत असणं कंपल्सरी आहे का, असं काही आहे का?
नाही, जे असं तुम्ही देश म्हटलं की जर का कोणी इंटरनॅशनल जे एज्युकेशन असतं तिकडे ते इंग्लिशमध्ये डिलिव्हर होतं.
बरं.
पण तिकडे तो जातो आहे तर त्याला लोकल लँग्वेज शिकायला पाहिजे, कारण की पुढे जाऊन तो तिकडेच काम करणार आहे, तिकडच्याच प्रोफेसरशी, कंपनीशी डील करणार आहे.
हां. हं.
तर जर्मनीमध्ये आहे तर त्याला आम्ही सांगतो जर्मन लँग्वेज शिकायला लाग, फ्रान्समध्ये आहे तर फ्रेंच शिकायला लाग, साऊथ कोरियामध्ये आहे तर कोरियन शिकायला लाग. आता हे सगळे लँग्वेजेस पण काय 3 महिने, 6 महिने, एक वर्ष त्यांना एक लेवल ऑफ प्रोफिशियन्सी यायला लागतं.
हं.
आणि आयडियली तिकडे गेल्यावर इकडून ते बेसिक शिकतात, पण तिकडे गेल्यावर जेव्हा बोलायला लागतात, जसं आपण इंग्लिश पण इकडे जो बोलतो मराठी मीडियमवाला जेव्हा इंग्लिश मीडियममध्ये होतं तर ते इंग्लिश ॲव्हरेज असतं.
हं. हं. बरोबर.
पण तोच 2 वर्ष लंडनमध्ये राहून इकडे आला तर तुम्ही बघाल की तो इंग्लिशच्या इकडच्या PhD प्रोफेसरशी पण अगदी टक्कर देऊ शकतो, असं होऊन जातं.
आता तुम्ही ते सांगितलं की यांनी तिथे शिकून तिथेच नोकरी करून इकडचे पैसे फेडायचे, हा एक भाग झाला. पण तिकडे शिकून झाल्यानंतर इथे आल्यावर त्याला किती चांगली नोकरी मिळू शकते इथे?
हा पण एक खूप चांगला प्रश्न केला. आता बघा की इंडियाचं जे GDP आहे ते वन ऑफ the इंडियाचं इकॉनॉमी फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमीमध्ये येतं.
हं,
म्हणून तुम्ही बघाल की इंडिया UK असेल, इंडिया ऑस्ट्रेलिया असेल, इंडिया जर्मनी असेल, इंडिया स्वीडन असेल, इंडिया आयर्लंड असेल, सगळे कंपनी इकडे निवेश करण्यासाठी भारतामध्ये येत आहेत.
हं,
कारण की त्यांचं GDP 0.5पासून 0.2 मॅक्झिमम एवढंच त्यांचं ग्रोथ रेट आहे.
हं,
अगदी तिकडे स्टॅग्नन्सी आली आहे.
हं,
कंपनीज जेव्हा इकडे येतात तेव्हा जेव्हा आपले मुलं त्या देशामध्ये शिकत आहेत, सपोज जर्मनीमध्ये कोणी शिकला आहे किंवा ऑस्ट्रेलियामध्ये शिकला आहे, तर जेव्हा ते इकडे परत येतात, this companies will prefer की तिकडे शिकून आलेला जो मुलगा आहे त्याला आपण जॉब द्यायचा.
हं, हं. ओके.
ते नाही पण झालं तरी त्याचं जे इंटरनॅशनल एक्सपोजर आहे, जे त्याचं कॉर्पोरेट लेवलवर काम केल्यामुळे जे त्याचं कॉन्फिडन्स वाढतं, त्याच्यामुळे इकडे येऊन त्याला कोणत्याही मेट्रो सिटीमध्ये, हायटेक सिटीमध्ये एक 10-12 लाख ॲन्युअल सॅलरीचं जॉब मिळणं मला वाटत नाही की मुश्किल आहे.
हं. सुमित, इथे या Brahmasatya यूट्यूब चॅनलवर आहात तुम्ही आणि हे चॅनल आमचं एक्सक्लुझिव्ह ब्राह्मणांसाठी आहे. आज ब्राह्मण समाजाची भारतामध्ये तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही स्वतः ब्राह्मण आहात, तुमचे वडील उच्च शिक्षित आहेत, तुमच्या मातोश्री उच्च शिक्षित आहेत. तर या सगळ्या याच्यामध्ये मला एक तुम्हाला विचारायचं आहे की आज भारतामध्ये जे रिझर्वेशनमुळे ब्राह्मण समाजाला जो मेरिट असूनसुद्धा त्याला पुढे जाता येत नाही, तर अशा वेळेस आणि आता त्यामुळे काय झालेलं आहे की आता एक पिढी होऊन गेलेली किंवा दोन पिढ्या होऊन गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे एक न्यूनगंड ह्या लोकांमध्ये, इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्ससारखं कधी ते काही लोकांमध्ये आलेलं आहे. आणि काही लोकांची आर्थिक परिस्थितीसुद्धा, म्हणजे विशेषतः मराठवाडा वगैरे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र सोडला तर बाकीच्या याच्यातले जे काही ब्राह्मण वर्ग आहे, या ब्राह्मण वर्गाची आर्थिक परिस्थितीसुद्धा एवढी चांगली नाही आहे. तर म्हणजे तुम्ही म्हणतात त्याप्रमाणे अगदी 2 लाखसुद्धा काही लोकांचा पगार असणं, पण सतीश तरीसुद्धा ते EWSमध्ये स्वतःला रजिस्टर करत नाही. पण मग अशा मुलांना समजा आता हे तुम्ही फक्त ग्रॅज्युएशन नंतरच पाठवता का 12वी नंतर सुद्धा तुम्ही हे पाठवू शकता, आणखीन अशा प्रकारचं कर्ज मिळू शकतं का?
12वी नंतरही बाहेर जाण्याची संधी आहे. त्याच्यामध्ये फक्त काय आहे की जे त्याचं लोन मिळेल, लोन विदाऊट कोलॅटरल मिळेल, पण त्याचं EMI immediate सुरू होतं.
बरं.
हे ग्रॅज्युएशनमध्ये आत्ता असं नाही आहे की ते 4 वर्षानंतर त्याला द्यावं लागेल असं.
ओके.
मास्टर्समध्ये जे जातील त्यांच्यासाठी हे आहे, पण without mortgage, without collateral loan मिळतं. त्या केसेसमध्ये आम्ही बरेच वेळा काय करतो की त्यांना शॉर्ट कोर्सेससाठी पाठवतो की तुम्ही एक वर्षाच्या डिप्लोमासाठी जा आणि तिकडे 2 वर्ष काहीतरी काम करा आणि परत इंडियामध्ये या.
हं.
त्याच्याने पण काय, तो आत्ता ज्या स्टेजला आहे त्याच्यापेक्षा त्याचं ओव्हरऑल पर्सनॅलिटी म्हणा, कॉन्फिडन्स म्हणा, जग बघून आलं की एक चांगला जॉब तो करू शकतो. आता दुबईमध्ये 3 वर्ष राहिलेला माणूस पुण्यामध्ये आला आणि तो असेल से सातारा किंवा सांगलीचा, तर त्याचं कॉन्फिडन्स लेवल पुण्यामध्ये सर्व्हाइव्ह करण्यासाठी जास्ती असेल जर का तो डायरेक्ट पुण्यामध्येच आला असता.
बरं, बरं. पण मला एक सांगा, तुम्ही फक्त शिक्षणासाठीच तिथे लोकांना पाठवतात का तिथे ज्यांना नोकरी करायची असेल, कारण आता तुमचे एवढे सगळे जगात कॉन्टॅक्ट झालेले आहेत, तर तिथे नोकरी करायची असेल तर तिथे नोकरी करायला सुद्धा तुम्ही काही लोकांना पाठवू शकतात का इथून? म्हणजे
आता सगळ्यात सोपा जो प्रोसेस आहे तो स्टुडंट विजाच्या थ्रू आहे.
बरं.
जो डायरेक्ट ज्याला जायचं आहे, जिकडे काही काही देशांमध्ये हाय स्किल्ड वर्क परमिट असतं किंवा स्किल शॉर्टेज जिकडे आहे, दर देशाने आपल्या एम्बेसीच्या वेबसाईटवर त्यांच्याकडे काय स्किल शॉर्टेज आहे, जसं आपण बघितलं असेल की इंडियाचे जे नर्सेस आहे ते कुठे तुम्ही कॅरेबियनमध्ये जा की अमेरिकामध्ये टॉप हॉस्पिटलमध्ये जा की रशिया किंवा मिडल ईस्टमध्ये जा, इंडियन नर्सेस तुम्हाला बरेच ठिकाणी मिळतील, इंडियन डॉक्टर्स तुम्हाला मिळतील, अकाउंटंट इंडियन मिळतील तुम्हाला.
हं, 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 हं. बरं.
तर हे सगळीकडे संधी आहे, पण त्याच्यासाठी काय आहे की प्रोसेस थोडा स्लो असतो आणि त्या लोकांनाही ड्यू डिलिजन्स करावं लागतं की हा जो व्यक्ती आहे जे सांगतो आहे तो तोच आहे की नाही.
हं,
कारण म्हणजे आपल्याला माहीत आहे की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये बरेच वेळा मॅन्युप्युलेशन पण कधी कधी होत असतं. पिक्चर पण आलेत ना आपल्या इकडे, कारण म्हणजे तिकडे जाऊन त्याचं भविष्य बदलणार, तर बरेच लोक याच्यामध्ये काही काही जे नाही करायला पाहिजे असे कामं पण करतात.
हं. बरोबर.
पण there are opportunities, तुम्ही डायरेक्ट पण जाऊ शकता वर्क परमिटसाठी. आणि तुम्ही आता कसे लोक जाऊ शकतील, सपोज कोणी ITमध्ये आहे, मास्टर्स केलं आहे, 3 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, किंवा कोणी नर्स आहे, 3 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, किंवा कोणी मायनिंग सेक्टरमध्ये आहे, थोडंफार इंग्लिश बोलू शकतो, डिझेल मेकॅनिक आहे, फिटर आहे, कोणी हॉटेलमध्ये काम केलेलं आहे.
हं, हं.
तर असे स्पेसिफिक ट्रेड्स आणि शॉर्ट ड्युरेशनसाठी 6 महिने. आता काही काही देशांमध्ये फार्मिंगसाठी बोलवतात, म्हणजे तिकडे जाऊन फक्त फळं तोडायची,
हं. बरं, पण मग त्याला शिक्षण काय लागतं त्याला?
शिक्षण काहीच लागत नाही. मग त्याच्यामध्ये 10th pass पण जाऊ शकतो, 3 महिने 6 महिने करून येऊन जायचं, पण ते यायला पाहिजे 6 महिन्यांनी तिकडे गेलं की.
बरं. <laughs> नाही, पण तुमच्याकडनं अशा लोकांना सुद्धा तुम्ही नोकरीच्या मदत करू शकतात तुम्ही?
आपण मदत करू शकतो. हो, करू शकतो.
बरं. मग सुमित, तुम्ही आत्ता जे काही सांगितलं हे खूपच छान सांगितलं. मला एक तुमच्याकडनं फक्त आजचा हा व्हिडिओ आहे, हा आपण आज पहिला सुरुवातीचा एक तुमच्यासाठीचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि इथून पुढे पण आपण तुमचं मार्गदर्शन घेत राहू. आणखीन मला एक फक्त पुढचा व्हिडिओ करताना मी तुम्हाला एक अशी विनंती करेल की हे झालं शिक्षणासाठीचं, तर शिक्षणासाठी जो पुढचा व्हिडिओ आपण बनवू तेव्हा कुठल्या देशामध्ये कशाला अपॉर्च्युनिटी आहे याचा एक तुम्ही आम्हाला गोषवारा द्या, हां ते द्या स्पेसिफिक.
एक स्पेसिफिक ह्याच्यामध्ये करू.
आणि तिसरं म्हणजे नोकरीचं जो आपण बोललो, म्हणजे अगदी कमी शिकलेला माणूस असेल तर कमी शिकलेल्या माणसाला सुद्धा तिथे आपल्याला एक 6 महिने जरी राहून आला तरी ते भरपूर पैसे कमवू शकतो. तर त्याच्यासाठी काय करायला पाहिजे हे पण तुम्ही एक आणखीन एक व्हिडिओ जो बनवू आपण, नोकरीसाठी स्पेशल व्हिडिओ बनवू, आणखीन हे करूयात आपण. तर त्याच्यासाठी तुम्ही मार्गदर्शन करावं. आणखीन Brahmasatya यूट्यूब चॅनलची जी काही तुमच्या
फक्त मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो, रिव्हर्स एक्झाम्पल, म्हणजे तुम्हाला कळेल. ज्याला शिकायला जायचं आहे ते का सोपं आहे, कारण की तिकडे वेकन्सी जास्ती आहे.
बरं.
से 2 लाख लोक अमेरिकाला किंवा 80,000 ऑस्ट्रेलियाला किंवा 1,50,000 कॅनडाला, तर हे नंबर जास्ती आहे.
हां. हं.
पण जे 3 महिने 6 महिने किंवा वर्क परमिट्स आहे तर नंबर कमी आहे.
हं.
तर जसं की IITमध्ये सीट्स कमी आहे, IIMमध्ये सीट कमी आहे.
हं. बरोबर, बरोबर.
तसं बाहेर जाण्याचं जे अगदी सोपं आहे की 10th pass 12th pass कोणीही जाऊ शकतो, त्याच्यामध्ये वेकन्सी कमी असतात आणि टाईम जास्ती लागतो.
हां. बरोबर. ओके.
तर हेच डिफरन्स आहे.
तर मी पुढच्या वेळेस जेव्हा आपण बोलूयात या सगळ्यांच्या बाबतीत, तर त्यावेळेस तुम्ही एक काय म्हणतात त्याला कंट्री स्पेसिफिक असा आम्हाला मार्गदर्शन करा तुम्ही किंवा
हो, आपण करूया, प्रयत्न करा. तर 3 देशामध्ये लाईन लावली तर कुठेतरी नंबर लागेलच.
हां, आणि त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता. आता आम्ही सुमित तुमचा पत्ता आणि तुमच्या याचे सगळे डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर आमच्या ब्रह्मसत्यमधनं तुम्हाला लोक जे काही येतील तर त्यांना तुम्ही योग्य ते मार्गदर्शन करावं, हीच तुम्हाला आहे. आज तुम्ही आलात, आमच्याबरोबर बसलात, छान गप्पा मारलात तुम्ही, आम्हाला खूप आनंद झाला. आणखीन असंच तुमच्याकडनं पुढे मार्गदर्शन घेत राहू. काय आज एवढंच, धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार.